बिग बॉस मराठी फेम अंकिता वालावलकर आणि kunal bhagat लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. त्यांचा मेहंदी सोहळा थाटात पार पडलाय. सोशल मीडियावर ती प्रसिद्ध होतीच, पण ती बिग बॉस मराठीच्या शोमुळे खऱ्या अर्थाने घराघरात पोचली. या शोमध्ये तिची आणि आर्या जाधवची छान मैत्री झालेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली. पण नंतर त्यांच्यात भांडणही झाली. बिग बॉसच्या घरातून बाहेर येताच दोघींमधले गैरसमज सुद्धा दूर झाले. तर अंकिताने आर्याला तिच्या लग्नाचं आमंत्रणही दिलंय, पण आर्याला तिच्या लग्नाला मात्र जाता येणार नाहीये. सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत तिने हा खुलासा केलाय. तिच्या हाताला दुखापत झाल्याने तिला कोकणात जाता येणार नाही असं ती म्हणालीये. तर हा व्हिडिओ शेअर करत तिने दोघांचीही माफी मागितलीये. नेमकं काय म्हणालीये आर्या, पाहूया.
तर मी अंकिताच्या लग्नाला जाणार होती. तिने मला इन्व्हाइट सुद्धा केलं होतं अँड पूरा प्लॅन था कि हाँ, बट हाथ को हो गई इंजुरी और उसके बाद में डॉक्टर ने बोला कि ठीक है, इधर उधर जा रहे हो तो थोड़ा सा संभाल के किसी के साथ में. ऊपर से मम्मी पापा जा चुके हैं किधर, अपनी एनिवर्सरी के लिए आउट ऑफ टाउन, एंड मेरे भाई लोग हैं तो वो यही के यहीं पे मेरे साथ रह सकते हैं, तो हम यही के यहीं पे थोड़ा से घूम रहे हैं. लेकिन अंकिता की शादी हो गई miss and I just feel so bad that माझ्या बहिणीच्या लग्नाला मी जाऊ नाही शकली. But congratulations, Ankita, and happy wedding life. मैंने इतनी कहानियाँ सुनी है कुणाल के बारे में, मतलब when we were in Bigg Boss, that was our escape, like योगिताकडनं तिच्या हजबंडचं आणि हिच्याकडनं कुणालबद्दलचं. So I didn't know the name, but पूर्ण stories and just so happy you are with.
Ankita आणि कुणालचा लग्न सोहळा 16 फेब्रुवारीला कोकणात पार पडणार आहे. तर धनंजय पोवार लाडक्या बहिणीच्या लग्नासाठी कोकणात पोहोचलेत. यानिमित्त बिग बॉसच्या स्पर्धकांचं रियुनियनही पाहायला मिळेल. तुम्ही या लग्न सोहळ्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.